नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Ramesh bagde 2020 या चॅनलवरती. मित्रांनो, एक किंवा दीड महिना झाला असेल आपण हा चॅनल, म्हणजे माझा चॅनल म्हणत नाही आहे, हा चॅनल तुमचा सर्वांचा आहे. एक दीड महिना झाला आपण हा चॅनल चालू केलेला आहे, Ramesh bagde 2020. Ramesh bagde हे माझं नाव आहे. 2020 ही माझ्या छोट्या मुलाची डेट ऑफ बर्थ आहे, वर्ष आहे. आणि त्याचा जन्म जेव्हा झाला 2020मध्ये, माझ्या लाईफमध्ये खूपच चेंजेस आले. त्यासाठी हे चॅनलचं नाव ठेवलं Ramesh bagde 2020. <clears throat> आज हा लाईव्ह व्हिडिओ एवढ्यासाठी बनवतो आहे की सोशल मीडियाची ताकद, सोशल मीडियामध्ये किती ताकद आहे आणि तुम्ही जर चांगल्या पद्धतीने जर त्याच्यामध्ये जर वर्किंग करत राहिलात तर तुम्हाला सोशल मीडिया कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकतो हे कोणी सांगू शकत नाही. ह्याची खूप उदाहरणं तुम्ही बघितले असतील. बरेच स्टार झाले, टिकटॉकमध्ये त्यांनी सोशल मीडियावर आले, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, बरेच ठिकाणी ते आले. त्यांच्याजवळ काय कला कौशल्य काय असेल ते त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्हिडिओ टाकत गेले, व्हायरल झाले. चांगल्या पद्धतीने ते लोक आज अर्निंगसुद्धा करत आहेत. आणि मला सांगायचं फक्त एवढंच आहे, म्हणजे आज हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश, मी सुद्धा एक दीड महिना झाला इथं यूट्यूब चॅनल चालू केला. सुरुवातीला 10-15 दिवसामध्ये 25-30 सबस्क्रायबर होते. बऱ्यापैकी माझे जे नवीन जे जॉईन झाले मला सबस्क्रायबर, त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभारी आहे. खूप म्हणजे खूपच आभारी आहे. माझ्या चॅनलला त्यांनी सपोर्ट केला. बरीच लोकं जॉईन झाले माझ्या चॅनलसोबत, सबस्क्रायबर केलं, त्यांचे खूप खूप आभार. आणि माझ्या चॅनलवरती ज्या ज्या काही गोष्टी घडतात, भरपूर मी सुद्धा भरपूर कंटेंट टाकत गेलो. कॉमेडीचे टाकले, माझी फॅमिली जे घरामध्ये काय स्वयंपाकघर काय बनवते म्हटलं त्याला तरी आपल्याला काहीतरी थोडं बेनिफिट मिळेल, ते सुद्धा व्हिडिओ शेअर करत गेलो. म्हणजे तुम्हीसुद्धा कोणी छोटी मोठी नोकरी करत असेल, कोण साफसफाई करत असेल, कोण मोठ्या ह्याच्यावरती सुद्धा असेल, तर आपलं घरकाम सांभाळत वर्किंग करत, तर छोटे मोठे असे कंटेंट जर तुम्ही यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, याच्यावरती जर डेली डेली अपलोड करत गेले, भले वर्ष लागेल, 6 महिने लागेल, 2 वर्ष लागतील, पण कधी ना कधी चॅनल तुमचा मॉनिटाईज होऊ शकतो आणि त्याच्यातून सुद्धा तुम्ही अर्न हे करू शकता. आलं लक्षात? सांगण्याचा उद्देश एवढाच की सोशल मीडियामध्ये ताकद भरपूर आहे, कारण मी आता एक दीड महिन्यामध्येच त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमचा कृपा आशीर्वादाने बघूया पुढे काय होतं आहे ते. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, माझ्या फॅमिलीला, माझ्या चॅनलला.
अजून बरंच काय सांगण्यासारखं आहे, एका व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही. डेली डेली एक एक व्हिडिओ माझा तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघण्यास, ऐकण्यास मिळेल. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमच्या आधाराची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.